बर्गर खायला आवडतो पण घरी बनवायचा म्हणलं की अवघड वाटतो. त्या लोकांसाठी असा instant tawa paneer burger cheesy, spicy आणि खायला तर खूपच छान लागतो. नमस्कार, मी सोनाली, Cook By Sona या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पनीर तवा बर्गर कसा बनवायचा. खूप सोपी रेसिपी आहे. इन्स्टंट तवा बर्गर तयार होतो आणि अचानक लहान मुलाने जरी तुम्हाला कधी सांगितलं की मला बर्गर खायची इच्छा होते, मग मागवण्यापेक्षा तुम्ही 15 मिनिटांमध्ये ही रेसिपी ट्राय करू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बर्गर बनवण्यासाठी 125 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 टोमॅटो, 1 ढोबळी मिरची आणि मीडियम साईजचा कांदा हा चौकोनी आकारामध्ये कापून घेतला. त्यानंतर 1 मिरची बारीक कट देऊन कापून घ्यायची आहे. कोथिंबीर, त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा लागणार आहे. इथे मी 2 लोकांचंच प्रमाण सांगितलेलं आहे बर्गर बनवण्यासाठी. बर्गर बनवण्यासाठी पावाचा बन लागणार आहे, तर असा बन जो आपल्याला बेकरीमध्ये किंवा ग्रोसरी स्टोअरमध्ये इझिली अवेलेबल होतो. आता बर्गरसाठी लागणारी स्टफिंग तयार करूया. त्यासाठी इथे मी एक तवा गरम करायला ठेवला. त्यामध्ये अर्धा चमचा तेल आणि 2 बटरचे क्यूब्स टाकलेले आहेत. बटर चांगलं वितळलं की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे आणि 10-20 सेकंद आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अर्धासा मिनटं कांदा परतून घेतला, मग यामध्ये आपल्याला बारीक मिरची घालायची आहे कट करून घेतलेली. त्यानंतर ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आणि टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरून घेतलेला. याला आता अर्धासा मिनटं परतून घ्यायचं. टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि पुन्हा आपल्याला अर्धासा मिनटं याला परतून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे भाज्या चांगल्या शिजल्या जातील. तर 3 ते 4 मिनटासाठी भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या. झाकण यावरचं काढलेलं आहे तर बऱ्यापैकी आपल्या भाज्या शिजल्या गेलेल्या आहेत. तर कमी गॅसवरती आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपण मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी अर्धा लहान चमचा हळद, 1 लहान चमचा धना पावडर आणि 1 चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. यानंतर आपल्याला 1 चमचा टोमॅटो केचप घालायचा आहे यामध्ये आणि 1 चमचा आपल्याला इथे शेजवान चटणी घालायची आहे. तर शेजवान चटणीसुद्धा आपल्याला ग्रोसरी स्टोअरमध्ये इझिली अवेलेबल होते. आता हे सगळे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले चांगले मिक्स करून झाले की मग यामध्ये आपल्याला पनीर घालायचं आहे. पनीर आपल्याला चांगलं 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. पनीर चांगलं परतून घेतलं की मग यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. कोथिंबीर चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर लक्षात ठेवा, याआधीसुद्धा आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळं मीठ आपल्याला बेतानच वापरायचं आहे. सगळ्यात शेवटी इथे मी 1 स्लाइस चीज घालत आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल.
चीज चांगलं वितळलं गेलं आहे. आता गॅस बंद करूया. इथे आपली बर्गर बनवण्यासाठी स्टफिंग तयार झाली आहे. आता आपण बर्गर बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी असा बर्गरचा बन घेतलेला आहे. कधी कधी न कापतासुद्धा आपल्याला बर्गरचा बन मिळतो, तर चाकूने आपल्याला कट देऊन असा कापून घ्यायचा आहे. आता एका बनला आपल्याला टोमॅटो केचप लावायचा आहे 1 चमचा आणि सगळीकडून पसरून आपल्याला हे टोमॅटो केचप लावायचं आहे. टोमॅटो केचप लावून झालं की आपण जी स्टफिंग बनवली होती पनीरची ती आपल्याला यामध्ये ठेवायची आहे. तर या पद्धतीने मी सेकंड लेअर आपला लावून घेतलेला आहे पनीरचा. त्यानंतर जर तुम्हाला चीज आवडत असेल तर एक स्लाईस तुम्ही चीज यामध्ये ठेवू शकता. त्यानंतर असं आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे, ज्याच्या मी स्लाईस करून घेतलेल्या आहे टोमॅटो आणि कांद्याच्या, त्या लावून घ्यायच्या. आता बनच्या दुसऱ्या बाजूला आपल्याला मेयोनीज लावायचा आहे 1 चमचा, तर ते देखील आपल्याला सगळीकडून पसरून लावायचं आहे बनला. इथे आपला पहिला बर्गर तयार झाला. याच पद्धतीने दुसरा देखील मी बर्गर बनवून घेणार आहे. इथे आपले दोन्ही तवा पनीर बर्गर तयार झालेले आहेत, पण ही आपली पहिली स्टेप झाली. दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला या बनला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की इथे मी 1 क्यूब बटर घातलेला आहे. बटर वितळलं की इथे आपल्याला 1 लहान चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे आणि त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. 4-5 सेकंद हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक बर्गर असा साईडने असा आपल्याला हाताने धरायचा आहे आणि कडानी आणि त्याचबरोबर दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूंनी पलटून असे बर्गर भाजून घ्यायचे आहेत. 1-2 मिनटं बर्गर आपल्याला दोन्ही बाजूनी चांगले परतून घ्यायचे आहेत. आता आपले बर्गर खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर या पद्धतीने जर तुम्ही बर्गर बनवला तर इन्स्टंट 15 मिनिटांमध्ये हा बर्गर बनवून तयार होतो आणि खायला तर अप्रतिम लागतो. तुम्हाला जर कधी बर्गर खायची इच्छा झाली आणि झटपट बर्गर बनवायचा असेल तर हा बर्गर तुम्ही पटकन बनवू शकता. तुम्हाला जर ही तवा पनीर बर्गरची रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.